अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
जळगाव व रावेर लोकसभेचा प्रत्येक उमेदवाराचा प्रचाराचा पारा हा वाढताना आपल्याला दिसत आहे. प्रत्येक पक्ष हा आपल्या उमेदवाराच्या प्रचारासाठी मोठ्या नेत्यांच्या सभा आपापल्या मतदारसंघात घेत आहे. मात्र वेळेचे नियोजन अभावी अनेक ठिकाणी या मोठ्या नेत्यांच्या सभेंना उशीर होत असल्याने नागरिकांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळाला. जळगाव लोकसभा महाविकास आघाडी व Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार करण पवार यांची नुकतीच शिवतीर्थ मैदानावर माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची जळगाव शहरात प्रचारसभा पार पडली. यावेळी मंचावर अनेक मान्यवर पदाधिकारी उपस्थित होते. जळगाव लोकसभेच्या प्रचारानिमित्त शिवतीर्थ मैदानावर घेण्यात आलेल्या प्रचारसभेला नागरिकांना सायंकाळी 5ची वेळ देण्यात आली होती. नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती देखील होती आणि शिवतीर्थ मैदान हे पूर्णपैकी भरलेले होते. मान्यवर व पदाधिकारी सभेला उशिरा आल्याने नागरिकांनी प्रचार सभामंडपातून काढता पाय घेतल्याचे चित्र पाहायला मिळालं. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांचे भाषण सुरू असताना मागे बसलेले मंडळी उठून जाताना दिसली. त्यामुळे मैदानावरील बऱ्याच खुर्च्या रिकाम्या झाल्या होत्या. आम्ही सकाळपासून प्रचारासाठी निघालेलो आहोत. प्रचार संपल्यानंतर आम्ही पुन्हा सभेला आलो आहे. मात्र सभा सुरू व्हायला उशीर झाल्याने आम्हालाही घरी जायला उशीर होत आहे, म्हणून आम्हाला सभा सोडून जावं लागत आहे, असा सूर या ठिकाणी ऐकायला मिळाला. Spot news Maharashtra, Jalgaon.
समान हे आम्हाला शिकवलेलं आहे. तिकडे तुमचा हा करंटा नालायक मुनगंटीवार सारखा मंत्री मोदीजींच्या सभेत मोदीजींच्या व्यासपीठावरून बहीण भावाच्या संबंधावर एवढा गलिच्छ बोललेला आहे. मी जर तुमच्या जागी असतो तर लाथ घालून हाकलून दिला असता, तसं एका मी काढून टाकलं असतं. Get out. माझ्या राज्यात माझ्या सरकारमध्ये महिलांचा अपमान मी सहन करणार नाही. हात लावून बघावं काय आग आहे की मशाल नुसती निशाणी म्हणून नाही घेतलेली, ही आमच्या स्वाभिमानाची धगधगती आग आहे. त्या आगीशी खेळू नका.
दूर आहे ना काय वाट पाहताय दादा, छोटे छोटे मुलं मुलं बाळ सोडून आले आम्ही. 9 वाजायचे आले, भुसावळला प्रचार केला आम्ही. मग आता टाइम झाला, घरी भूक लागली लेकरांना, ते फोनावर फोन करताय, घरी केव्हा आहे सर.